काही काळ विश्रांतीनंतर वरुण राजाने पुन्हा तालुक्यात दमदार हजेरी लावत कही खुशी कही गम अशी स्थिती निर्माण केली असून विजांच्या कडाड्याने अनेक ठिकाणी नुकसानीचे अंदाज वर्तविले जात आहे. तर तालुक्यातील मिठसागरे येथे घरावर वीज पडून एका युवकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली. वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस, त्यात विजांचा कडकडाट अशा दमदार हजेरीने तालुक्यात बऱ्याच ठिकाणी नुकसान झाली. पूर्व भागातील वावी, पाथरे, पांगरी, देवपूर, दातली, खोपडी, नांदूर या भागात सोसाट्याचा वारा व जोरदार पाऊस झाला. मिठसागरे येथे घरावर वीज पडल्याने प्रवीण गणपत कासार या तीस वर्षीय युवकाचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच सामाजिक कार्यकर्ते बाबासाहेब कांदळकर यांनी घटनास्थळी धाव घेत रुग्णवाहिका पाचारण करून दोडी येथील शासकीय रुग्णालयात मृतदेह शव विच्छेदनासाठी हलविण्यात आले. शव विच्छेदन करून प्रवीणचा मृतदेह त्याच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. एस एन न्यूजसाठी मिठसागरेहून अक्षय गायकवाड.
काल मिठसागरे येथे अचानक पाचच्या दरम्यान भयानक असं वादळ आणि विजाच्या कडकड्यामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणात आल्यामुळं माझा मित्र प्रवीण गणपत कासार हा घराच्या पुढे त्यांच्यावाले गाया वगैरे असल्यामुळं ते त्यांना बांधण्यासाठी किंवा त्यांच्या खाली पाणी आले म्हणून ते काढण्यासाठी गेला असतात पावसात, त्यांना एक विजेचा मोठा झटका बसून त्यांचा जागीच मृत्यू झाला. तर त्यांना आता धुळे येथे रुग्णालयामध्ये रात्रीच आम्ही हजर केलं, परंतु डॉक्टरनी आणल्यानंतर लगेच घोषित केलं होतं. तर अशा प्रकारची ही दुर्दैवी घटना त्या कासार कुटुंबावरती मोठ्या प्रमाणात दुःखाचा डोंगर कोसळला. तर त्यांना सर्व मिठसागरेकरांच्या वतीनं आम्ही सगळे दुःखामध्ये सामील आहोत अशी मी त्यांना परमेश्वराला विनंती करतो. तसंच आमच्या इथं परत मिठसागरे दुसरे दत्त दत्तात्रय गणप आपलं दत्तात्रय त्र्यंबक कासार यांच्या पण बंगल्यावरती वीज कोसळली. तर त्यांच्या एक घराला असं कळालं आहे की साईडने कोपऱ्यावरती स्लॅबला पूर्ण तडा गेला आहे. तरी त्याची बिन सगळी गावकऱ्यांच्या वतीने किंवा सर्व तालुक्याच्या वतीने त्यांना एक सहकार्याची भूमिका सर्वांनी करावी. काही आली अडचण आली असेल तर सगळं आम्ही पण त्यांच्याबरोबर आहोत एवढी विनंती करतो.